हजारों किसान भी खड़े रह सकते हैं, ये बताने के लिए. म्हणून आमच्या रोशनच्या आई इथं आहे, पायात चप्पल नव्हती, माऊली मुलासाठी पायी इथं आली. म्हटलं चप्पल घालून या आई, नाही म्हणे मी बगर चपलीचीच येतो. त्यांच्या पत्नी आहे, त्यांची मुलगी आहे रोशनची. सगळ्याच कार्यकर्त्यांना मेहनत घेतली. आमचा शेरका पठाण असेल, प्रवीण हिंडवे असेल, तो तालुका प्रमुख असेल, आमचे इनोदजी जोडगे असेल, प्रचंड मेहनत घेतली. 3 इनोद इथं आहे. एक इनोद नवघरे आहे, दुसरे इनोद जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते ज्यांनी आताच भाषण केलं, सतीश सतीश सगळे असेल. पक्ष इथं महत्वाचा नाही आहे. मी कुठल्या पक्षाचा आहे, बच्चू कडू प्रहारचा आहे म्हणून महत्वाचा नाही. हम किसान के लिए लड़ते इसलिए उसका महत्व आता है. सगळ्यांनी पक्ष घेऊनच या मोर्चात सहभागी व्हावं बिलकुल नाही. आमची जात पात पक्ष जे काही असेल तो शेती आहे. शेती आमचा मोठा महत्वाचा धर्म आहे. एका दाण्याचे 100 दाणे पिकवणारा शेतकरी गरीब का राहतो? 75 वर्षापासून वामनराव चटप आणि त्यांचे सगळे सवंगडी लढताय. अरे 100 किलोचं लोखंड टाकल्यावर 80 किलोचे वस्तू तयार होतो, तो कारखानदार श्रीमंत होतो या देशामध्ये. आणि एक दाणा टाकल्यावर 1000 दाणे निर्माण करणारा माझा शेतकरी गरीब का राहतो? का आम्हाला उत्तर भेटत नाही? अरे मत आमची जास्त आहे, मेहनत आमची जास्त आहे, लुटल्या आम्हाला जास्त जात. अरे सब तरफ सब एक तरफ कर दो, लेकिन किसान अगर जिस दिन मजदूर और किसान एक तरफ हो जाएगा तो कितना भी तानाशाही रहेगा ना, उखाड़ के फेंक देंगे उस साले को. पण तुमच्या आमच्या डोक्यातला शेतकरी काढण्याचा प्रयत्न झालाय. ही साधी घटना नाही आहे भाऊ. या देशामध्ये कर्ज फिटत नाही म्हणून शेती विकली आमच्या शेतकऱ्यानं. कर्ज पिकलं, आम्ही पिकलं पण भाव भेटला नाही म्हणून आम्ही बैल विकला. आमची आमची काय माझ्या मायच्या अंगावरच सोनं सुद्धा विकला आम्ही. काळ बदलत गेला आणि बदलत्या काळात लोकांच्या सुधारणा झाल्या, आमच्या सुधारणा का होत नाही? प्रश्न विचारास होत आले. आम्ही काय माती खाल्ली, काय बेमानी केली आम्ही, विचारास होत आले प्रश्न. का मी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो म्हणून काय अपराधी झालो का? अरे एक एक आम्ही दाना पिकवताना मेहनत लागत रे. रात्रीचा दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची, आणि एवढ्या मेहनतीनं पिकवल्यानंतर मात्र आमचा धूळधाण करून टाकायची. जसं एखाद्या डाकूचे घोडे यायचे आणि अख्खं शेत ना शेत उद्ध्वस्त करून टाकायचं, तसंच सरकार वागतोय साला हरामखोर.
अरे आम्ही तर फक्त मोर्चाच काढला रे. खरे तर येणारा काळ आम्ही पाहतो लाठी आणि काठी घेऊन बधाई देण्याचा राहणार आहे, ठोकाचा राहणार आहे. साल्यांचे पाय तोडावं लागेल आता भविष्यात. मला वाटतं या भूमिकेमध्ये आम्हाला येऊ द्यायचं नसेल तर सरकारनं ज्या उपाययोजना त्या तातडीने करणं गरजेचं आहे. निव्वळ कारवाई अपेक्षित नाही आहे. आम्ही ज्या चर्चा केली, जेवढे पैसे घेतले त्याच्या दुप्पट पैसे वसूल जर झाले नाही तर मा कसम आम्ही सांगतोय त्या सावकाराचे पाय तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या पद्धतीनं लूट होता 1 लाखाचे 74 लाख. अरे मोगलांच्या साम्राज्यामध्ये जे घडलं नाही ते इथे घडतंय. जो देवेंद्र फडणवीस या राज्याचा सीएम आहे त्याचं जन्मगाव 45 किलोमीटर आहे रोशनच्या गाव. साला का अंधा बहिरा झाला, मुका झालाय, कान काय तुझे बोका काय कापसाचे बोये टाकले का साल्या? एक फोन करा वाटला नाही तुला रोशनला का आम्ही आहे सोबत म्हणून, मी राज्याचा प्रमुख म्हणून? एखादी नगरपालिकेचा नगरसेवक गेला म्हणजे फोन करता येतं, पण रोशनला धीर देण्याचं काम इथल्या पालकमंत्र्यानं, इथल्या आमदारानं, इथल्या खासदारानं दाखवलं नाही. याचा निषेध खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही केला पाहिजे. निषेध करून चालत नाही, डोक्यात ठेवला पाहिजे. अरे जो रोशनच्या कामी आला नाही तो आमच्या कामी कसा येणार आहे? तो काय पिकनिक करायसाठी आम्ही पाहतोय गोव्या फिरायसाठी किडनी विकली त्यानं, काय चूक काय त्याची? अरे आज ते किडनी विकायची वेळ का आली आमच्यावर? कोण जबाबदार आहे त्याला? कोणामुळे आमची ही परिस्थिती येत? कोण विचारणार आहे? मत आले म्हणजे जातीत भागताय तुम्ही. मुसलमान अलग, हिंदू अलग, तेली अलग, माळी अलग, पाटील अलग, कुंभी अलग. लाज वाटत नाही? जातीचं राजकारण करताय. तुम्हाला जात महत्वाची वाटत, पण शेतकरी म्हणून कधी मतदान करणार का रे आम्ही? आमच्या काही चुका आहे, लक्षात घ्या. हे जर लढाईच हिंदू मुसलमानाची असती ना, एखाद्या मुसलमानानं किडनी काढली असती हिंदूची, आम्हाला याची गरज नाही पडली असती. लई नेते पैदा झाले असते आणि गाव दुसऱ्या दिवशी बंद राहिलं असतं आणि चौथं गाव मुसलमानाचं पेटलं असतं. हिंदूनं काढली असती मुसलमानाची तर ते तसंच झालं असतं. तुम्हाला धर्म पाहिजे तेव्हा आग लागतं.
शेतकरी म्हणून किडनी काढली. मी वाट पाहत होतो 8 दिवस वामनराव, की किमान गाव तर बंद होऊन रे. अरे गाव तर बंद करायला पाहिजे होतं रे. आमचं काही दायित्व आहे का नाही? आमच्या भावना काय मेल्या का? जो इतिहास आमचा ते विसरले का तुम्ही? एवढं मोठ्या घटना होतं आणि साधं गाव बंद राहत नाही एक दिवस. थोडी वाटू द्या लाज. असंतर तुम्हाला बोलतोय मुद्दा म्हणून. हे जर हिंदू मुसलमान असतात, वेगवेगळ्या जातीचा असतं तर पेटायला वेळ लागला नसता. पण शेतकरी आहे ना, त्याची किंमत काय रे कुत्र्या मांजराची? तुम्हीच त्यांची किंमत कमी केली, तुम्हीच शेतकऱ्याची किंमत कमी केली, त्याला आम्ही दोषी आहे. तुम्हाला बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता नाही मेला पाहिजे. ही अवलाद साली गावागावात आहे, ते ठेचा लागेल आम्हाला, ते ठेचा लागेल. किसान के अलावा कोई नहीं, मजदूर के अलावा कोई नहीं. माझा बाप माले माझ्या मातीत लढतय, मेहनत करतय, त्याच्याशिवाय आला कुठून रे नेता? भिकार चोट कुठल्या पक्षाचा नेता आलाय? आम्ही विसरलोय. हे दिवस तुमच्यामुळे आले, लक्षात घ्या. कोण भांगडिया, कोण मांगडिया, कुठून आला, कोणाले बांगड्या घातल्या, काय काम केलं? रोशनच्या गावातून आलं तर धूळ घ्या लागले अंगावर. रस्त्यात तुम्ही चांगलं नाही, शेतीले पाणी भेटत नाही, धानाच्या भावासाठी तुम्ही विधानसभेत बोलत नाही. एवढी मोठी घटना झाली, रोशनच्या घरी जाता आलं नाही, लाज नाही वाटत साले हो तुम्हाला? मग अशा लोकांना मत मारताना हा मताचा विषय नाही आहे, पण निषेध केलाच पाहिजे, तो कुठल्याही पक्षाचा असू दे. आम्ही 200-300 किलोमीटरहून यायचं, 9 किलोमीटर पाय चालून हा मोर्चा काढायचा, आणि तुम्ही साले आलूशिलाचे इथं थोडी लाज नका वाटू देऊ. हे लक्षात घ्या, हे विसरपा डोक्यात घाल, डोक्यात घेऊन चला, खुन्नस ठेवली पाहिजे डोक्यात. अगर मेरे किसान के काम में नहीं आया तो तू भी हमारे काम का नहीं है, ये बताना चाहिए आपने. ही व्यवस्था तोडावं लागेल आम्हाला. रोशननं जर कदाचित बोल आवाज केला नसता, 2024चं प्रकरण 2025 मध्ये घरात येऊन मारलं रोशनला, माहित आहे?
काय झोपलो आम्ही, बांगड्या घातल्या? अरे शेतकरी म्हणून कोणी जर आम्हाला मारत असेल ना, जसे जातीसाठी पेटता ना तुम्ही, तसं या शेतकऱ्यासाठी पेटायला पाहिजे, चीर फाड केलं पाहिजे. आणि नाही जमान तर आम्हाला सांगा, तुम्ही घरी बसा, बच्चू कडू तयार आहे याच्यासाठी. टाळ्या वाजवता वाटते थोडी, म्हणजे तुम्ही तुम संभालो हम तुम जाओ हम कपडे संभालते. अरे म्हटलं पाहिजे प्रत्येकानं, सबसे दुश्मनी चलेंगे लेकिन किसान से करेंगे ना, मट्टी मोल कर दूंगा साले तेरे को. बोला शेतकरी म्हणून बोला, शेतकऱ्याचं स्पिरिट, त्या भावना त्या जागृत ठेवा. हा मोर्चा फक्त निवेदन द्या पुरता नाही आहे. आम्ही जे निवेदन दिले होते, मी आल्यानंतर SIT दाखल झाली, माहिती आहे तुम्हाला? आम्ही बोललो नंतर SIT आली, ते झाली नसती. मी याच्या अगोदर जो छोटा कायदा होता त्याच्यावरून जो महत्वाचा आहे मान्य अवयवाची तस्करी आपण आल्यानंतर दाखल झाला. ही किंमत आहे तुमच्या येण्याची ताकद आहे. अजूनही इथला सहाय्यक निबंधक तो इतका येडा आहे, कोण केलं माहित नाही त्या अधिकाऱ्याला, इतकं येडं मी पाहिलंच नाही. आता ऐवज सावकारकीमध्ये तुम्ही लक्षात घ्या, एकतर सावकारकीचा जर त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा लायसन नसल तर डायरेक्ट फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतं. लायसन असल तरी अशा पद्धतीचे पैसे वसूल करता येत नाही. तुम्हाला ऐवज सावकारी सिद्ध करायची असेल तर त्या सावकारांना इथून 10-15 जे व्यवहार झाले दुय्यम निबंधक कार्यालयातून खरेदी विक्रीच्या, त्या फक्त खरेदी आणून जोडायच्या. त्या सहाय्यक निबंधक कार्यालयाचा तुमच्या तालुक्यावर असतं, त्याला तिथं दाखल करायचं, तो एक प्रमाणपत्र देतो ऐवज सावकारकीचं. ते प्रमाणपत्र भेटलं तर वामनराव आबानं केलेला कायदा आहे. खरं तर आबाची पुण्य या रार पाटलाची, या कायद्यानं तुम्हाला शेत परत भेटू शकते, परत भेटू शकते. लक्षात, हताश होऊ नका. आणि आता तर आम्ही आहोत, विनाकारण जर अधिकारी सतावत असाल तर आम्ही सतूर काढल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. अधिकारी या पद्धतीनं वागत असाल, ते भेटले तो DDR ला चार डाव हे भेटले, आम्ही त्याला आपण वेळ दिला. इथं पण सांगितलं का रोशनची जमीन आणि रोशनचे पैसे जर परत भेटले नाही तर आम्ही एवढे हलके नाही. आम्ही जर भारी झालो ना तर तहसील कार्यालय कधी घेरून टाकू तुम्हाला सांगता येणार नाही.
एक महिन्याचा टाइम दिला, त्यात त्यांची जमीन परत भेटली पाहिजे. उद्या आमच्या ताईनं अर्ज केला कोर्टात का लगेच पैसे परत भेटण्याचं. प्रफुल्ल तुमने वगैरे तुम्ही जे आहे डकरे, ते सगळे त्यांना गाईड करा. त्या गावचे विनोदराव, सतीशराव, त्यांचा उद्या कोर्टात अर्ज करा वकिलामार्फत. आपल्याला पैसे परत भेटणं गरजेचं आहे. आणि एकदा दाखवायचा त्या सावकारांना का पैसा तुझ्याजवळ आहे, लेकिन जोश और होश हमारे पास है. एक डाव ही नाडी दाबाची आहे आम्हाला. हे झाल्यानंतर मग धानाचं बोनस असेल, जे काही जंगलातले वन्य प्राणी आहे, पेराव का नाही पेराव अशी अवस्था आहे. रोज चंद्रपुरात महिना झाला का एक जण मारल्या जातं. वाघ साला तिकडे मुंबईत जात नाही माराले, तो शेतकऱ्यालाच मारतय. आणि म्हणून बोनसच्या बाबतीत असेल, धरणाच्या पाण्याच्या संदर्भात असेल, शासकीय खरेदी एक महिना झाला अजून अनुदान शेतकऱ्यांना भेटलं नाही, अनेक गोष्टी आहेत. 19 फेब्रुवारी शिवजयंती माहिती आहे का तुम्हाला? शिवजयंतीला गडचिरोली, गोंदिया, भंडारा असं आपण पैदल मीर पदयात्रा काढणार आहोत. धान उत्पादक शेतकरी, वन्य प्राण्यासाठी तुमची तयारी आहे याची? रोशनच्या केससाठी आता जंगल में ही मंगल करना है हमको. ताडोबात घुसून चालले. तुमचे जनावर ताब्यात घ्या, नाही तर आम्ही तुमच्या जंगलात घुसल्याशिवाय राहत नाही. मुक्कामी आले तयार आहे ना? बोनस या सगळ्या 4-5 जिल्ह्यातले प्रश्न घेऊन 10 दिवस पैदल यात्रा, पदयात्रा काढायची आपल्याला. किती दिवस? प्रत्येक गावातून 19 फेब्रुवारी आपली टीम कामाला लागल. सर्व पक्षीय, कोणत्याही पक्षाचा झेंडा राहणार नाही. ना bacchu kadu आगे बढ़ो ना कुछ नहीं, किसान आगे बढ़ो, किसान मजदूर आगे बढ़ो. तुमची तयारी आहे ना? 2-3 जणांना हात वरती केला, बाकीच्याला काही त्रास नाही वाटते तुम्हाला. कर्जमाफीच्या संदर्भातही सांगतोय, चालू कर्ज माफ अजून आहे, मुख्यमंत्री डोक्यात घेत नाही आहे. आणि 30 जून पर्यंत जर कर्जमाफी झाली नाही तर 1 जुलै या महाराष्ट्रात रेल्वेचं एकही चाक धावू द्यायचं नाही चालेल, काही एक पण नाही. अगर महाराष्ट्र जाम हुआ तो फिर पूरा देश जाम होता है.
पूर्ण जाम करून टाकायचा. आता हे टेलर आहे, पिक्चर करायचा आहे शेतकऱ्याचा पिक्चर. उसमें हमारी चलती रहेंगी, सरकार की नहीं, बिल्कुल नहीं, साहूकार की नहीं, अधिकार की नहीं. ये पिक्चर में नेता रहेगा वो किसान रहेगा, कोई पार्टी का नेता नहीं रहेगा. म्हणून 31 जून संपल्याबरोबर 1 जुलै पूर्ण रोड म्हणजे रुळावर शेतकरी शेतात दिसणार नाही, रुळावर दिसत. चारही एकूण जाम करून टाकायचं. एकदा हे पूर्ण 2 वर्ष 2-3 वर्ष शेतकऱ्यासाठी पूर्ण पेचाळून पूर्ण ताकद. हम गिर गए लेकिन रुके कहाँ है, और जो रुकता है वो गिरता है. हम तो चलने वाले लोग हैं. गिरता वही है जो रुकता है, हम रुकने वाले थोड़े हैं. यश <laughs> तर आपली तयारी आहे का पदयात्रेची? रोशनच्या पैशाच्या संदर्भात असं जनावरांचा त्रास आहे का नाही आहे? जनावरांच्या त्रास वन्य प्राण्याच्या बाबतीत असेल, धानाच्या बोनसच्या बाबतीत असेल, पाणी असेल, हे महत्वाचे प्रश्न घेऊन आपण प्रत्येक तालुक्यात फिरणार आहोत. 50-60 सभा घेऊन 19 शिवजयंती फेब्रुवारी लक्षात ठेवा, 19 फेब्रुवारी आत्तापासून कामाले, गडचिरोलीपासून निघायचं आणि ताडोबात अंदर घुसायचं. कुठे घुसायचं? बस आप जंगल में मंगल करेंगे साले. तयारी आहे ना तुमचे? आता यांनी शब्द दिला आहे, चर्चा झालेली आहे, त्यांना अजूनही 19 फेब्रुवारी पर्यंत आपण वेळ देऊ. हा मोर्चा आम्ही जिवंत आहे दाखवासाठी होता, निषेध करण्यासाठी होता. शेतकऱ्याचा जर असे हाल झाले नाही, मोर्चा जर निघाला नसता तर भाऊ तुम्हाला विचारलं आज कमसे कम नाही रे, किडनी काढली म्हणजे लोक एकत्र, बरोबर आहे. आता बसलो होतो घरी अंडा करी घेऊन. हा हा, जिथं जिथं अन्याय होईल तिथे तिथं पेटून उठावं लागेल, शेतकरी म्हणून पेटून उठावं लागेल. हा मोर्चा त्याच्यासाठी आहे का आम्ही एक आहोत. आम्ही आता घरी बसून बसणारे लोक नाही आहे. सगळ्याची तयारी आहे ना? जोरानं आवाज द्या, बोल भारत माता की, अरे जय जवान, जोरानं.